Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महारक्तदान संकल्प अभियानाची विश्वविक्रम म्हणून निश्चित नोंद होईल. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महारक्तदान शिबिरास मान खटावमध्ये भरभरून प्रतिसाद, हजारो रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान मानून राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राज्यात सर्वत्र महारक्तदान संकल्प अभियान राबवण्यात आले. दरम्यान मानखटाव विधानसभा मतदारसंघातही हे अभियान राबवण्यात आलं. म्हसवड, दहिवडी आणि वडूज मंडलात आयोजित महारक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी अफलातून सहभाग नोंदवला. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी केलेल्या आवाहनानुसार मतदारसंघात भाजपा पदाधिकाऱ्यांच्या वतीनं विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. मानखटाव विधानसभा मतदारसंघातील भाजपचे म्हसवड, दहिवडी आणि वडूज खटाव मंडल अध्यक्ष, शहर अध्यक्ष, युवा मोर्चा, किसान मोर्चा, महिला मोर्चा, आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते आदींनी जयकुमार गोरे भाऊंच्या सूचनेनुसार विविध ठिकाणी वृक्षारोपण, गरजूंना वस्तू वाटप, महारक्तदान संकल्प अभियान शिबिर अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं व यशस्वीरित्या राबवले. अत्यंत उत्स्फूर्तपणे अनेक युवा कार्यकर्ते व नागरिकांनी स्वतः रक्तदान करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या महारक्तदान संकल्प अभियानात सहभागी रक्तदात्यांना रक्तदाता प्रमाणपत्राचे जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. दरम्यान वडूज येथील पंचायत समिती बचत सभागृह येथील शिबिरास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी भेट दिली. तसेच उपस्थित रक्तदात्यांशी सुसंवाद साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यात सर्वत्र हे अभियान राबवण्यात आलं असून या अभियानाची विश्वविक्रम म्हणून निश्चितच नोंद होईल, असा ठाम विश्वास मंत्री जयाभाऊंनी उपस्थितांसमोर व्यक्त करत भाजप तालुका अध्यक्ष अनिल माळी व सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केले. यावेळी नामदार जयकुमार गोरे, सोनियाताई गोरे, माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर, सोमनाथ भोसले, विशाल बागल, ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे, भाजप जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, भाजप प्रदेश उपाध्यक्ष महिला मोर्चा रेणुताई येळगावकर, भारतीय जनता पार्टी अध्यक्ष अनिल माळी, शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, सर्व नगरसेवक, नगरसेविका, युवा नेते विक्रम रोमन, काका बनसोडे, डॉक्टर विवेक देशमुख, शशिकांत मोरे, युवा मोर्चा अध्यक्ष अक्षय थोरवे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मतदारसंघातील गावखेड्यातील सर्व नागरिक व भाजप महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी हा सामाजिक संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
नमस्कार, मी मिसेस रेणू येळगावकर, प्रदेश उपाध्यक्ष, महिला मोर्चा.
खरं तर आज खूप परत एकदा आनंद आणि अभिमान होतोय की मी खूप वेळा ब्लड डोनेट करत असते. माझा ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह आहे, खूप रेअर ब्लड ग्रुप आहे आणि त्याच्यामुळे माझ्या ज्या डॉक्टर मॅडम आहे त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा ऍक्सिडेंट वगैरे होतात तेव्हा तुम्ही देत जावा, इतकं रेग्युलरली तुम्ही ब्लड डोनेट करू नका. पण आज देवेंद्रजीचं जे आपले लाडके नेते देवाभाऊ, आज महाराष्ट्राचे जे आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांचा वाढदिवसानिमित्त हे जे उपक्रम घेतलाय त्यात सहभागी होता आलं याचाच माझा खूप अभिमान आणि आनंद होतोय. परत एकदा सगळ्या जे युवक युवती इथे आलेले आहेत, सगळ्या जे लोक आले आहेत, रक्तदान हे जसं श्रेष्ठ दान आहे तसं ते सगळेजण एवढ्या मोठ्या नंबरमध्ये सगळे आले, सहभागी होत आहेत. सगळ्यांना मनापासून आभारी आहे आणि मला पण सहभाग घेता आला ह्यासाठी पण मी खूप आनंद आहे, आनंदित आहे.
देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आज इथं ब्लड डोनेशनचा कॅम्प घेण्यात आलेला आहे. सर्वप्रथम देवेंद्र साहेबांना, फडणवीस साहेबांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज रक्तदान हे एक श्रेष्ठ दान आहे आणि त्यांनी त्यांच्या वाढदिवसा दिवशी हा उपक्रम करण्याचे ठरवले, हे अतिशय आनंदाची आणि सर्वांच्यासाठी उपयोगी अशी गोष्ट आहे. आणि ह्या निमित्ताने कितीतरी लोकांना रक्ताची गरज असते, अशा वेळेला त्यांची गरज पूर्ण होऊ शकते. आणि इथं आमच्या खटाव तालुक्यामध्ये देखील हा रक्तदानाचा कार्यक्रम इथे घेण्यात आलेला आहे आणि सर्वांचा इथं उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघायला आपल्याला मिळत आहे.
मी सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा. आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना मी पहिल्यांदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज त्यांचा वाढदिवस आगळा वेगळा, आजपर्यंत असा वाढदिवस कधी झालाच नाही. कारण आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात रक्तदान शिबिर राबवण्यात आले. आज इथं आमच्या खटाव तालुक्याचे आमचे मंडलाध्यक्ष अनिल माळी आणि डॉक्टर येळगावकर साहेब हे आणि आमच्या रेणुताई येळगावकर मॅडम या आज आवर्जून ह्या सकाळी 10:30 वाजल्यापासून इथं उपस्थित आहेत. सगळ्या प्रत्येक उपक्रमात त्यांनी भाग घेतला आवर्जून. आणि खरंच म्हणजे इथं आलेल्या सर्व मी कर्मचाऱ्यांचे किंवा लोकांचे आभार मानते की इथं येऊन त्यांनी ब्लड डोनेट केलं. रक्तदान हे श्रेष्ठ दान मानलं जाते आणि आमच्या या माण तालुक्याचे आणि महाराष्ट्राचे मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या सूचनेनुसार आज इथं रक्तदान शिबिर राबवण्यात आलं. खरं तर या रक्तदान शिबिरामुळं कित्येक लोकांना त्या रक्ताची गरज भासणार आहे आणि त्याच्यातून त्यांना जीवदान भेटणार आहे. तर आणि त्यातून काही ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम, काही ठिकाणी वही वाटपाचा कार्यक्रम आणि बरेच असे उपक्रम राबवले गेले.
आज फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त निमसोडमधून बऱ्यापैकी रक्तदाते आलेत. निमसोड शहर अध्यक्ष शरण शितोळे, तालुका उपाध्यक्ष शशिकांत मोरे आणि सर्व आमचे कार्यकर्ते आणि सगळ्यांनी मिळून संकल्प केला की आपण गावाला रक्त दिलं पाहिजे.
आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या अनुषंगाने कुठलाही उत्सव न करता सेवा कार्यामध्ये माझा वाढदिवस करावा अशा पद्धतीची भावना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी व्यक्त केली आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या राज्याच्या सेलने निर्णय घेतला. हे सेवा कार्य करत असताना प्रत्येक मंडलामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करावं आणि त्या माध्यमातून गरजू लोकांना, गरजू रुग्णांना ज्या रक्ताची आवश्यकता आहे ते रक्त उपलब्ध करून देत असताना या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसा दिवशी विक्रमी रक्तदान व्हावं अशा पद्धतीची भावना सगळ्याच आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली होती. आणि आज आपण बघतोय, प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये आज राज्य विक्रमाच्या दिशेने पुढे जाते. मला वाटतं आजचं रक्तदान हे विक्रमी रक्तदान असेल की एका दिवशी आणि एका कारणासाठी केलेलं हे विक्रमी रक्तदान असेल आणि मला वाटतं त्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची नोंद होईल अशा पद्धतीचं काम आज भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतायत. आदरणीय देवेंद्रजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना हे सेवा कार्य करतायत आणि हे सेवा कार्य करत असताना अनेक ठिकाणी गरजू लोकांच्या मदतीला जाणं, विद्यार्थ्यांच्या मदतीला जाणं आणि अनेक ठिकाणी वृक्ष लागवड करणं असे अनेक सामाजिक उपक्रम वाढदिवसाच्या निमित्तानं होत आहेत. आणि आपण सगळेजण पाहतोय की त्याच अनुषंगाने मोठ्या उत्साहानं खटाव तालुक्यामध्ये आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यातून मला वाटतं जवळजवळ 250च्या आसपास आता नोंदणी झालेली आहे आणि संध्याकाळपर्यंत साधारण 500च्या आसपासचं रक्तदान या ठिकाणी होईल. त्यामुळे मोठ्या उत्साहानं आदरणीय देवेंद्रजींना शुभेच्छा देण्यासाठी लोक येत आहेत की जो आपला नेता महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी लढतो आणि या महाराष्ट्राला प्रगतीच्या दिशेने घेऊन जात असताना आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाने व्हावा, कुठलाही उत्सव त्या दिवशी होऊ नये अशा पद्धतीची भावना ठेवणारा हा लोकनेता, त्या लोकनेत्याला मनापासून वाढदिवसाच्या आम्ही सगळेजण शुभेच्छा देतोय. त्या शुभेच्छा देण्यामध्ये आमचा खटाव तालुका अग्रेसर आहे, सातारा जिल्हा, माण तालुका सगळेच अग्रेसर आहेत आणि अख्खं राज्य, अख्खा देश आज देवेंद्रजींना त्यांचं आरोग्य उत्तम राहावं आणि त्यांना परमेश्वराने या राज्याची, देशाची सेवा करण्याची ताकद द्यावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा सगळी जनता देते.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.